सगळं माहीत असल्याचा दावा रासपचे अध्यक्ष महादेव जानकरांनी केलाय. अनेक ठिकाणी ईव्हीएम मध्ये घोटाळा झाल्यामुळे महायुतीच्या जागा निवडून आल्या असं देखील आरोप त्यांनी केलाय.
आम्ही आमची भूमिका घेऊन जाणार आहे की ई व्ही एममुळं या देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि त्याला जिम्मेदार हे विद्यमान केंद्र आणि राज्य सरकार बनू पाहत आहे. त्याला ते आमच्याबद्दल आमची ई व्ही एम हॅक करता येतं. I am also the engineer, I know that. E V M hack करता येतं, सर्व हॅक करता येतं, प्लेन हॅक करता येतं, फ्लॅग हँकर हॅक करता येतं, हे करता येत नाही का? त्यामुळं लोकशाही जर जिवंतच ठेवायची असेल तर त्यांनी काय करावं, बॅलेटच्या माध्यमातून लोकशाही आणावी. आम्ही त्यांचं स्वागत करू, केंद्राचं आणि राज्य सरकार.
ईव्हीएमच्या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये गेले होते. सुप्रीम कोर्टाने सुद्धा स्पष्टपणानं सांगितलं की ज्याला कोणाला हा ईव्हीएम हॅक करता येत असेल त्यांनी ते करून दाखवा. पण याच्यापेक्षा जर ज्या मंडळीला किंवा ज्या आमदाराला किंवा ज्या नेतृत्वाला ईव्हीएम बद्दल आक्षेप आहे त्यांनी ईव्हीएमचं एक डेमॉन्स्ट्रेशन ठेवलं पाहिजे, एखाद्या हॉलमध्ये प्रदर्शन ठेवलं पाहिजे. आणि ज्यांना कोणाला वाटतं की आम्ही हॅक करून दाखवतो हे, त्या पब्लिकली त्यांनी हॅक करून दाखवलं पाहिजे.
सर
पब्लिकली हॅक करून दाखवायला ते तयार नाही. ईव्हीएम मशीन सरकार द्यायला तयार आहे,
काँग्रेसने जो आक्षेप घेतला निवडणूक आयोगानं, केंद्रीय निवडणूक आयोगानं आता त्यांना पाचारण केलेलं आहे की तुम्ही या इथे तुमच्या शंकांचं निरक्षण निरसन करा.
हो तेही करा आणि पब्लिकली बी एकदा होऊन जाऊ द्या. एक तर सरकारीरित्या म्हणजे निवडणूक आयोग आणि पब्लिकली म्हणजे एखाद्या हॉलमध्ये एक डेमॉन्स्ट्रेशन ठेवलं पाहिजे. अनेक डेमॉन्स्ट्रेशन त्यांनी केले आणि ईव्हीएम हे हॅक होऊ शकतं असं सिद्ध करून दाखवलं पाहिजे पब्लिकला आणि मगच त्यांनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे. परंतु जनतेने त्यांना नाकारलेलं आहे, स्पष्ट जनादेश आमच्या बाजूने दिलेला आहे. आणि जेव्हा जेव्हा जनादेश आमच्या बाजूने आला तेव्हा तेव्हा या विरोधी पक्षांनी आमच्यावर अशा प्रकारचे बिनबुडाचे आरोप केले.
सर, शिंदे गटाचं असं म्हणणं सर सर शिंदे गटाचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्री पद जर, शिरसाटांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्री पद जर भाजपकडे जात असेल तर आम्हाला गृह खातं आम्हाला द्यायला पाहिजे.
हम्म
कसं पाहता तुम्ही याकडे?
ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. हा निर्णय ना शिरसाटांच्या हातात आहे ना माझ्या हातात आहे. श्रेष्ठी बसतील, एकत्र चर्चा करतील आणि जो निर्णय होईल तो सगळेजण मान्य करतील.
भाई जगताप यांनी आयोगावरती कुत्ता म्हणून टीका केलेली आहे, कसं पाहता?
सर पवार ठाकरे काँग्रेस
असं त्याच्यावर मी काय बोलायचं त्यांनाच विचारलं पाहिजे, कोणत्या अर्थानं तुम्ही त्यांना असं म्हणलं.
सर पवार ठाकरे काँग्रेस हे ईव्हीएम बाबत आक्षेप घेतात आहे, पण जे mahadev jankar तुमच्या सोबत आहेत ते देखील म्हणतात आहे की evm hack होत आहे आणि मी इंजिनियर आहे, स्वतः सांगू शकतो.
पाहून कुत्ता लिहा माझा
महादेव आमच्या बरोबर एक टांग महादेवाची आमच्यासोबत एक बाहेर आहे.
हा,
mahadev jankar माझे मित्र आहेत चांगले, मी त्यांना आत्ता बोललो. पण mahadev jankar एक आमच्या संघ एक आमच्या बाहेर आहे, हे कळायलाच मार्ग नाही. पण त्यांचं ते इंजिनियर, हे बघा, ईव्हीएम हा विषय सोडून द्या.
तुम्ही काही निर्णय घेणार आहेत का बाहेर एक इकडे ठेवायचा काय? हा.
एकूणच सगळ्यांच्या संदर्भात मी बोललो, ज्याला ज्याला कोणाला ऑब्जेक्शन त्यांनी एकत्र यावं, निवडणूक आयोगाने त्यांना पाचारण केलं, त्या ठिकाणी त्यांनी हॅक करून दाखवावं किंवा एखाद्या प्रदर्शन हॉल तयार करावा आणि त्या हॉलमध्ये ईव्हीएम ठेवून कोण जे यांचे जाणकार इंजिनियर, त्यापेक्षा वरिष्ठ इंजिनियर, त्यांनी पब्लिकली ते हॅक करून दाखवावं, तरच त्यांचं म्हणणं खरं आहे असं समजलं जाईल. नसता आपल्या पराभवाचं खापर दुसऱ्यावर फोडण्याचा हा प्रयोग आहे त्यांचा.
ओके,
मुख्यमंत्री कोण होतोय भाजपचा?
अरे राजा, भाजपचा मुख्यमंत्री कोण?
पण देवेंद्र फडणवीस यांचं नाव निश्चित आहे का?
मला असं वाटतं की या राज्यामध्ये ज्या काही निवडणुका लढल्या गेल्या, शिवसेना यांनी एकनाथ शिंदेच्या नावावर निवडणूक लढली, राष्ट्रवादीने अजितदादाच्या नावावर निवडणूक लढली आणि आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आम्ही निवडणूक लढली आणि एकूण सगळी निवडणूक राज्याची ही एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात लढल्या गेली आणि त्यामुळं पक्षश्रेष्ठी आमचा विधिमंडळ पक्षाचा नेता जो निवडून तो आमचा मुख्यमंत्री राहील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.